छत्रपती संभाजीनगरमध्ये एक धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. दोन कंत्राटी कर्मचाऱ्यांनी क्रीडा विभागाच्या बँक खात्यातून एकवीस कोटी रुपये लाटल्याचा घोटाळा उघडकीस आला आहे. या संदर्भात अधिक माहिती अशी की, दोन कंत्राटी लिपिकांनी इंटरनेट बँकिंगच्या माध्यमातून विभागीय क्रीडा संकुल समितीच्या बँक खात्यातून वर्षभरात तब्बल एकवीस कोटी एकोणसाठ लाख अडोतीस हजार दोनशे सत्त्याऐंशी रुपये काढून घेतले असल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. मात्र आता त्या घटनेने सर्वत्र खळबळ उडाली आहे. harshkumar kshirsagar असे या कर्मचाऱ्याचे नाव आहे. harshkumar kshirsagar हा छत्रपती संभाजीनगरच्या विभागीय क्रीडा संकुलातील कंत्राटी लिपिक पदावर काम करत आहे. तर हर्षकुमारचा प्रतिमहा पगार तेरा हजार रुपये आहे. पण हर्षकुमारने आतापर्यंत तब्बल एकवीस कोटी एकोणसाठ लाख अडोतीस हजार रुपये कमावले आहेत. तसेच या पठ्ठ्यानं अवघ्या एका वर्षभरात पालकमंत्र्यांच्या अध्यक्षतेखालील विभागीय क्रीडा संकुलाच्या बँक खात्यातून कोट्यावधी रुपये स्वतःच्या दोन बँक खात्यांवर वळवले आहेत. मात्र त्यानंतर ते तब्बल पंधरापेक्षा जास्त खात्यावर वळवून खर्च केले असल्याची माहिती समोर आली आहे. याशिवाय हर्षकुमारने यासाठी यशोदा शेट्टी या कर्मचाऱ्याची देखील मदत घेतली आहे. मात्र एका वर्षभरानंतर हर्षकुमार क्षीरसागरचं हे गौड बंगाल उघडकीस आलं आहे. तसेच ही धक्कादायक बाब क्रीडा अधीक्षकांच्या वर्षभरानंतर लक्षात आली आहे. मात्र आता या घटनेतील दोन्ही आरोपींवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. सर्वात धक्कादायक गोष्ट म्हणजे वर्षभरापासून हा प्रकार सुरू असताना कोणाच्याही ही गोष्ट लक्षात का आली नाही, तसेच या घटनेत अजून किती जण सहभागी आहे याबाबत देखील संशय व्यक्त केला जात आहे. याशिवाय राज्य सरकारने हा एकवीस कोटींचा निधी क्रीडा विभागाला सिंथेटिक ट्रॅक आणि ॲस्ट्रोटर्फसाठी दिला होता. मात्र हे काम तातडीने होणार नसल्याची गोष्ट आरोपींच्या लक्षात आली. त्यामुळे याच गोष्टीचा फायदा घेत harshkumar kshirsagar आणि यशोदा शेट्टी यांनी उपसंचालकांची खोटी स्वाक्षरी करून नेट बँकिंग सुविधा खात्यावर सुरू केली. त्यानंतर कार्यालयातील जुन्या पत्रांमध्ये छेडछाड करून बँकेत बनावट पत्र देखील सादर केले. यानंतर आरोपी हर्षकुमार क्षीरसागरने स्वतःच्या मोबाईल क्रमांकावर नेट बँकिंग सुविधा सुरू केली आणि यासाठी एक बनावट ईमेल I D देखील तयार केला. तसेच या बनावट ईमेल I डीच्या माध्यमातून विभागीय क्रीडा संकुल समितीच्या नावे असलेल्या खाते आणि नेट बँकिंग सुविधा सुरू करण्यासाठी पत्र देखील पाठवले. मात्र त्यानंतर नेट बँकिंग सुविधा सुरू झाल्यावर क्रीडा संकुल समितीच्या बँक खात्यामधून इतर खात्यावर पैसे वळवण्यात आले. तसेच यानंतर हर्षकुमार क्षीरसागरने या पैशातून आलिशान कार देखील खरेदी केली. तसेच एक घर देखील बांधले. इतकंच नाही तर हर्षकुमार तब्बल पाच पेक्षा जास्त देशामध्ये फिरूनही आला. मात्र आता या सर्व धक्कादायक घडामोडीनंतर हर्षकुमार याच्यावर गुन्हा दाखल होणार आहे. मात्र ही गोष्ट त्याला लक्षात येताच तो फरार झाला आहे. तसेच या धक्कादायक प्रकरणात आतापर्यंत तीन जणांवर गुन्हा देखील दाखल झालाय. तसेच पोलिसांनी महिला आरोपी यशोदा शेट्टी आणि बी के जीवन याला देखील अटक केली आहे. पोलीस आता harshkumar kshirsagar याचा शोध घेत आहेत. तर मंडळींनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी स्प्रेडिटला सबस्क्राईब करा.